नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक दुपारी 1च्या दरम्यान धाराशिव विमानतळावर दाखल झाले. धाराशिव विमानतळावर जिल्हाधिकारी, इतर प्रशासकीय अधिकारी आणि महायुतीच्या नेत्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर प्रताप सरनाईक तुळजापूरला गेले आणि तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन ते परत शहरात दाखल झालेले आहे. आता थोड्याच वेळात त्यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या पालकमंत्री <clears throat> संपर्क कार्यालयात ते महायुतीच्या घटक पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या पदाधिकारी नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहे. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या धाराशिव जिल्हा कार्यकारिणीची निवड घोषित करण्यात आली. जिल्हा कार्याध्यक्षपदी मोह्याचे श्रीकांत मडके, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून येरमाळ्याचे दीपक बारकुल आणि जिल्हा संघटक म्हणून रामराजे जगताप यांची निवड यात झाली आहे. या तिघांचंही आपल्यांना या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. त्याचबरोबर इतर ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या आहेत त्या सर्वांनाही आपल्या अण्णा चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. एकंदरीत व्हॉइस ऑफ मीडियाचं जिल्ह्यातील जाळं विस्तारत आहे आणि पत्रकारांच्या हक्कासाठी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात व्हॉइस ऑफ मीडिया वेळोवेळी आवाज पण उठवत आहे. आजची कार्यकारिणी ही जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे यांनी जाहीर केलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> police Patil असलेल्या श्रीमती श्रुतिका दत्तात्रय हसगुडे यांना शासनानं गौरवलं असून राज्यपालांच्या हस्ते त्यांचा लवकरच सत्कार पण होणार आहे. इकडे <clears throat> दुसरीकडे गेली महिन्यापासून जिल्ह्यात आणि शेजारच्या बार्शी जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पाहुणचार घेणारा साडू हा वाघ परवा सुकटा तालुका भूम या परिसरात दिसला होता. त्याचं अगदी लाईव्ह चित्रीकरण पण त्या रस्त्यावरून जाणाऱ्या बँड पथकातील कलाकारांनी केलं आणि ते सर्वत्र व्हायरल झालं. त्यानंतर त्या परिसरात म्हणजे सुकट्याच्या अलीकडचं जे तलाव आहे त्या तलावाच्या ह्याच्यात जी श्वापदाचे ठसे वन विभागाला आढळून आले ते वाघाचेच असल्याचं त्यांनी त्या स्पष्ट केलेलं आहे. मात्र त्या दिवसानंतर परत कुठेही वाघाचे ठसे वन विभागाला आढळून आले नाही. मग यावरून वाघ काय तिथून फार दूर गेला आहे की काय, का तेथीलच जे घनदाट सामाजिक वनीकरणाचं आणि वन विभागाचं पण जंगल आहे त्या जंगलात तो लपून बसला का, आणि त्या जंगलाच्या जी चढ तलावाच्या नंतरची जी वर चढण आहे ती तिथं असलेल्या गवत वगैरे ह्याच्यामुळं त्याचे पावलाचे ठसे दिसून येत नाहीत की काय, असं शंका निर्माण करणारं संपूर्ण वातावरण आहे. पुणे येथून आलेलं पथक सोलापूर, बार्शी, सोलापूर, धाराशिव या वन खात्यातील विभागातील कर्मचारी साडूचा तिथं अगदी कसून असा तपास घेत आहेत आणि त्याला कसं ताब्यात घ्यायचं, कसं जेरबंद करायचं यावर नित्य नियमानं खलबतं पण सुरू आहे. पण तरीही आज जवळपास 39-40 दिवस झालं साडू वन विभागाला प्रत्यक्ष पाहायला काही मिळालेलं नाही. मात्र 2-3 वेळा तो वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात मात्र त्याचे फोटो ट्रॅप कॅमेऱ्याने काढलेले आहे. त्यावरून टिपेश्वर जंगलातून रामलिंग अभयारण्यापर्यंत 500-550 किलोमीटर अंतर चालून आलेला हा साडू वाघ रामलिंग ते राळेरास, इकडं सुकटा चारे, चारे सुकटा, त्याच्यानंतर म्हात्रेवाडी आदीपर्यंत याच्यात तो सतत वावरत आहे. यावरून त्यांना आत्तापर्यंत किमान 1000 किलोमीटरचा प्रवास आत्तापर्यंत केलेला असावा असा अंदाज आहे. गेल्या महिन्यात भूम तालुक्यातील म्हात्रेवाडी येथे आपल्या शेतात रब्बी पिकाला पाणी देण्यासाठी गेलेल्या माने नावाच्या तरुण शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला होता. त्या हल्ल्यात माने जखमी झाले होते. त्यांचे <clears throat> सैन्यात असलेले भाऊ तिथे जवळच असल्यामुळं बिबट्या हल्ला करून लागलीच पसार झाला होता. त्यामुळं मानेंचे प्राण वाचले होते. माने यांना भूम उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना बार्शीच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता त्यांना त्या रुग्णालयातून डिस्चार्ज पण देण्यात आला असून महाराष्ट्र सरकारने त्यांना परवाच 5 लाख रुपयाचा धनादेश नुकसान भरपाईपोटी दिलेला आहे. अनेक पाळीव जनावरेही वाघ आणि बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहेत किंवा गंभीर जखमी झालेले आहेत. त्या सगळ्यांचे पंचनामे वन विभागाने केलेले आहेत. त्यांनाही लवकरच नुकसान भरपाई मिळेल अशी आशा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं या प्रमुख आणि इतर काही मागण्यांसाठी आजपासून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे उपोषणास प्रारंभ केला आहे. आज दिवसभर त्यांना भेटण्यासाठी अनेकांची मोठी अशी रीघ लागली होती. अनेक नेत्यांनीही आज त्यांच्या भेटी घेतल्या आहेत. मात्र गेल्यावेळी मुख्यमंत्री असलेले आणि आता महायुतीत उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे जालना दौऱ्यावर आलेले आहेत, पण त्यांनी 6 वाजेपर्यंत तरी त्यांची भेट काही घेतलेली नव्हती. त्यामुळं महायुती सरकार या आमरण उपोषण मनोज जरांगे पाटलांचं पुढं किती दिवस चालू राहू देणार की लवकरच त्यांना योग्य असं आश्वासन देऊन ते मागे घ्यायला लावणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे.